ते कृषी उत्पन्न बाजार समितीचा कार्यक्रम होता त्या कार्यक्रमाला हजेरी लावून ते नंतर आमच्या काकांकडे जेवायला आले होते आमचं घर शेजारी असल्यामुळे कौटुंबिक फक्त मी तिथे गेलो आणि चहापाना आमच्या घरी बोलवलं त्याच्यामुळे फक्त कौटुंबिक चर्चे पडलीकडे काय चर्चा झालेली नाही मात्र तुमची देखील बऱ्याच वेळा चर्चा झाली आतमध्ये असं काही आता एवढे राज्याचे उपमुख्यमंत्री माझ्या घरासमोरून जातात मी चहाला बोलू नये एवढं <laughs> तरी आपलं पाहुणचार करणं आलेल्या पाहुण्याचं स्वागत करणं पाहुणचार करणे आपली मराठमोळी संस्कृती आहे कुठेतरी तुम्ही मामा अजून निर्णय घेत नाहीये म्हणून तुम्ही निर्णय घेत नाहीये का अशी मामांची चर्चा सुरू आहे की मामा भाजपमध्ये जातील जा किंवा पक्ष सोडतील अशी चर्चा सुरू आहे मात्र त्यांच्या निर्णयावर तुमचा निर्णय पण मामा तर काय मला बोलले नाही तुमच्याकडनं ऐकतो मी असं अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एखादा मंत्रीपद देणार काही याबद्दल चर्चा केली मी विरोधी पक्षाचे माझ्या कसे काय मंत्रीपदाची चर्चा माझ्याकडे कशी करतील नाही फक्त चहा घेतला आईस्क्रीम ते म्हटले गोड नको जास्त चहा घेतला एवढंच बाकी काही नाही विषय काय तब्येतीची विचारपूस झाली परंतु विरोधी पक्ष पक्षात तुम्ही काही तक्रारी पण केल्या असतील हे काय कसं आहे पाहुणा आपल्या घरी आल्यावरती राजकीय मी आपलं तब्येतीचे विचारपूस पलीकडे काही चर्चा झाली नाही काय